क्षेत्र ह्या भातांगळीला टोटल फेल गेलं. म्हणून एकाच व्हरायटीच्या मागे न लागता आपल्या गरजेनुसार, आपल्या परिस्थितीनुसार जे काय आपल्याला प्रॉब्लेम येतात त्यानुसार व्हरायटी बाजारात आलेल्या आहेत. विद्यापीठ आपल्यासाठी बसलेलं आहे, आपण इंडेंट देऊ शकता. आणि विशेष म्हणजे आता काय केलेलं, छोटे शेतकरी असो किंवा मध्यम असो किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असो, शॅम्पल अडॅप्टिव्ह ट्रायल साठी शॅम्पलची सोय प्रगतिशील शेतकऱ्याला प्रत्येक विद्यापीठात, ज्या विद्यापीठातून व्हरायटी पास झालेली आहे त्या विद्यापीठातून तुम्ही शॅम्पल प्राप्त करू शकता. त्याचं तुम्ही ट्रायल घेऊ शकता, त्याची टेस्ट घेऊ शकता आणि मग आपल्या क्लायमेटला, आपल्या वातावरणाला जर ती सूट झाली तर आपण मल्टिप्लाय करावं. आणि सोयाबीन आपला जो इनपुट आहे, आपल्या शेतीमध्ये जे काय घटक लागतात, तो मला जो बोलण्याचा विषय दिलेला आहे तो सोयाबीनचं वाण. म्हणजे आपण रान तयार करणे शेतामधलं, उन्हाळ्यामध्ये जे रान तयार करतो, नांगर घालतो, पाळी घालतो किंवा सगळं तयार तयार जे काय बीबीए पद्धत असेल, F I R B S G काय तुमची पद्धत असेल, त्यामध्ये रान तयार करणे ते मशीन मधून मशीन मधून सोयाबीन काढून घरी आणेपर्यंत चौदा गोष्टीसाठी आपल्याला पैसे पैसे लागतात. बियासाठी पैसे मोजावे लागतात, बी बीज प्रक्रियेसाठी पैसे मोजावे लागतात, पेरणीसाठी पैसे मोजावे लागतात, खतासाठी पैसे मोजावे लागतात, खतामध्ये भरमध्ये आले, वर खते आले, खते आले, फंगिसाइड साठी पैसे मोजावे लागतात, मोजावे इन्सेक्टिसाइड साठी पैसे मोजावे लागतात, पुन्हा तुमच्या आंतरमशागतीसाठी पैसे मोजावे लागतात, इरिगेशनसाठी पैसे मोजावे लागतात, इन्सेक्टिसाइडसाठी पैसे, शेवटपर्यंत तुम्हाला पैसे मोजावा लागतो. त्यातला पहिला जो मुळा माया जो माया आहे सगळ्यामध्ये बदल करू शकता. पेरणीला बैल नाही मिळाला, माणसावर वळता येईल, एखाद्या छोट्या उपकरणावर पडता येईल. पाण्यासाठी आपण ड्रॉट टॉलरन्स म्हणजे कोरडवाहूच्या जाती पेरू शकाल, शकता. मशीन हार्वेस्टिंग साठी तुम्ही हाताने करू शकाल, ट्रॅक्टरने करू शकाल, पण बियाला पर्याय नाही. जर बियाचा पाया संपला तर तुमची सोयाबीनची उत्पन्नाची तुम्ही इमारत बांधू शकत नाही. म्हणून या सोयाबीन पिकामध्ये पहिला जर कुठला प्राण असेल तर म्हणून म्हणणं म्हणून म्हणून जाते सु सु सुबीज सुक्षेत्रे जयते संपदते. जर बी चांगल्या ठिकाणी असेल, बी चांगलं पेरलं, चांगल्या ठिकाणी पेरलं तर पेरलं विपुल असं उत्पादन मिळतं. आणि आणि या सगळ्या तुम्ही ह्याच्यामध्ये सगळ्याला ऑप्शन आहे, पण सीडला ऑप्शन नाही. म्हणून सीड हे तुम्ही एखाद्या चांगल्या विद्यापीठातून, आता जे बाजारात जे सीड मिळतं, रिसर्चला दहा वर्ष दहा वर्षानंतर जे बियाणं मार्केटमध्ये येतं ते ट्रुथफुल येतं, ते पाच नंबरचं. पहिल्यांदा न्यूक्लियस सीड येतं, नंतर ब्रीडर आहे, नंतर फाउंडेशन आहे, नंतर सर्टिफाईड आहे आणि नंतर स्वतः आपल्याला मार्केटमध्ये भेटतो. भेटतो. आपण स्वतः प्रोड्युसर असून आपण स्वतः पुरतं बियाणं का तयार करू शकत नाही? ट्रुथफुललाच का जायचं? माझं म्हणणं हे व्हॅल्यू ॲडिशन प्रोसेसिंगच्या नादाला न लागता जे शेतामध्ये आपल्याला मोहोळ आला, मोहोळ सगळ्यांना माहिती आहे ना, मोहोळ सगळे शेतकरीच आहेत. मोहोळ हे शुद्ध स्वरूपाचं शुद्ध स्वरूप आहे त्याचं प्रोसेसिंग करणं किंवा त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करणं याच्यात मिक्सिंग होऊ शकते, परंतु मोहोळ मोहोळ शेतकऱ्यांना झाडलेलं ते ओरिजिनल असतं. कशाला कशाला तुम्हाला पॅकिंग, कशाला कशाला तुम्हाला टॅग, कशाला लागतं, कशाला लागतं ही यंत्रणा? तुम्ही तुम्ही प्रामाणिक असाल, तुम्ही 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 तुमच्या प्लॉटवर शेतकऱ्याला बोलवलं बोलवलं शुद्ध जातीवंत आणि जेनेटिक आणि फिजिकल बियाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला जाहिरात जाहीर करायची गरज नाही, लेवल करायची गरज नाही, टॅगिंग करायची गरज नाही. तुम्ही सोयाबीन स्वयंपूर्ण व्हा, स्वतःचं बियाणं स्वतः तयार करा. यामध्ये जे इश्यू आहेत, महत्वाचे जे जे काही इश्यू आहेत, काही काही बियाणं वापरत नाही, जर्मिनेशन नाही. का वापरत नाही असं मी त्या शास्त्रज्ञाला विचारलं. मी सोयाबीन कॉन्फरन्स मध्ये गेलो होतो दोन हजार का बाबा का बाबा दोन वर्ष हरभऱ्याचं बियाणं ठेवलं तर वापरू शकतो, त्याला कीड लागू, ब्रुचीड लागू, त्याला भोग पडू, काही होऊ, पण सोयाबीनचं बियाणं का वापरत नाही? तर ते म्हणे सोयाबीन प्रोटीन असतं आणि ऑइल आणि ऑइल आणि त्याच्यामुळे हे खराब होतं. मग त्याला काय इलाज आहे, तुम्ही काहीतरी करा. मग हे त्याच्यातलं प्रोटीन मधला जो अवांछित घटक आहे आणि ज्या तेलामुळे त्याला दुर्गुण येते, अशी दोन्ही गुणधर्म काढले तर त्याचं जर्मिनेशन शंभर टक्के येतं. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एकशे सत्तावीस नावाची व्हरायटी. जर कुठं तुम्हाला प्रॉब्लेम असेल, ब्रॉडकास्टिंग करून टाकलं, त्याच्यावर माती जरी नाही टाकलं तरी एकशे सत्तावीस नावाची व्हरायटी दोन वर्षानंतर सुद्धा वापरते, नाहीतर सहा महिन्याचा सुद्धा याचा डॉर्मन्सी कालावधी नाहीये. म्हणजे ज्या ठिकाणी बियाचा इश्यू येतो, बी वापरतच नाही, त्या ठिकाणी शास्त्रज्ञांनी एकशे सत्तावीस नावाची व्हरायटी काढलेली. तुम्हाला जे काही इश्यू आहे त्याच्यावर उत्तर तयार आहे, पण तुम्हाला तिथपर्यंत.